नमस्कार मित्रांनो, तुम्ही तुमच्या हक्काच्या घराचं स्वप्न पाहत असाल, नवी मुंबईत CIDCOचे घर घेण्याचे स्वप्न असेल तर तुमचे स्वप्न आता पूर्ण होणार आहे, कारण CIDCOने उपलब्ध करून दिली आहे नवी मुंबईत घर घेण्याची सुवर्ण संधी. त्यासाठी CIDCOने अधिकृतपणे फर्स्ट कम फर्स्ट सर्व या योजनेअंतर्गत म्हणजे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर एकूण चार हजार पाचशे आठ रेडी टू मूव्ह सदनिकांची भव्य विक्री योजना जाहीर केली आहे. ही लॉटरी नाही तर जो अर्जदार सर्वात आधी अर्ज करेल त्याला सर्वात आधी प्राधान्य मिळेल आणि या योजनेमध्ये तुम्हाला ज्या ठिकाणी जे घर हवंय ते घर तुम्ही निवडू शकता. ही सर्व घरे रेडी टू मूव्ह म्हणजे पूर्णपणे तयार आहेत. घरांची संपूर्ण रक्कम भरल्यानंतर घराचा तात्काळ ताबा मिळणार आहे. ही योजना मुख्यतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ईडब्ल्यू एस आणि अल्प उत्पन्न गट म्हणजे एल I जी या दोन उत्पन्न गटासाठी जाहीर करण्यात आली आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक उत्पन्न गटासाठी एकूण एक हजार एकशे पंधरा सदनिका आणि अल्प उत्पन्न गट म्हणजे एल I जी उत्पन्न गटासाठी एकूण तीन हजार तीनशे त्र्याण्णव सदनिका अशा एकूण चार हजार पाचशे आठ सदनिका उपलब्ध असणार आहेत. आणि ही सर्व घरे नवी मुंबईतील Taloja, Dronagiri, Kalamboli, Kharghar आणि Ghansoli या पाच प्रमुख नोड्स मध्ये उपलब्ध असणार आहेत. महत्वाची गोष्ट म्हणजे ही सर्व घरे उत्तम कनेक्टिव्हिटी, आधुनिक सुविधा आणि सुसज्ज गृह संकुलांमध्ये आहेत. तर CIDCOच्या या योजनेतील घरांसाठी अर्ज प्रक्रियेच्या महत्वाच्या तारखा म्हणजे या योजनेतील घरांसाठी ऑनलाईन अर्ज सुरू बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजल्यापासून सुरू असून या योजनेतील घरांसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत. आणि घराची निवड म्हणजे फ्लॅट सिलेक्शन एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज केलेल्या पात्र अर्जदारांच्या कागदपत्रांची पडताळणी झाल्यावर अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून आपल्या पसंतीच्या घरांची ऑनलाईन निवड करता येणार आहे. आणि लक्षात ठेवा की ही योजना आहे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर, म्हणजे जो अर्जदार सर्वात आधी नोंदणी करेल आणि त्याची पात्रता सिद्ध करेल त्याला सर्वात आधी घर निवडण्याची संधी मिळेल. तर CIDCOच्या या प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य योजनेतील एकूण चार हजार पाचशे आठ घरांसाठी फक्त ईडब्ल्यू एस आणि एल I जी याच उत्पन्न गटातील लोक अर्ज करू शकतात. तर CIDCOच्या प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेतील घरांसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला CIDCOच्या cidco F C F S dot CIDCO India dot com या अधिकृत वेबसाईटवरती ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला फक्त दोनशे छत्तीस रुपयांचे ऑनलाईन अर्ज शुल्क भरावे लागणार असून online registration, application, document upload आणि पेमेंट अशा या चार स्टेपमध्ये ऑनलाईन अर्ज प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तसेच प्रधानमंत्री आवास योजना म्हणजे ईडब्ल्यू एस गटातील पात्र अर्जदारांना अडीच लाख रुपयांपर्यंतचे अनुदान देखील मिळणार आहे. तर या CIDCOच्या प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य योजनेच्या चार हजार पाचशे आठ घरांपैकी तुम्हाला हवं असलेले घर तुम्ही निवडू शकता. घर निवडल्यावर तुम्हाला घराची संपूर्ण रक्कम भरावी लागेल आणि ती रक्कम भरल्यानंतर लगेचच तुम्हाला घराचा ताबा दिला जाईल, कारण ही सर्व घरे रेडी टू मूव्ह म्हणजे तयार आहेत. तर मित्रांनो, ही होती CIDCO प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य योजनेच्या चार हजार पाचशे आठ घरांच्या योजनेची महत्वाची अपडेट आणि माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.